नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वैजू बाभुळगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. वैजू बाभळगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वैजू बाभळगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी वैजू बाभळगावच्या सरपंच सौ ज्योतिताई संतोष घोरपडे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच श्री मनीष घोरपडे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व सरस्वती पूजनाने करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन, नाट्य आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना विविध स्पर्धांमध्ये मिळवलेल्या यशाबद्दल गौरविण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब वांढेकर सर यांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा घेत विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश दिला. सहशिक्षक संभाजी चौधरी सर व संतोष आडसरे सर यांनीही विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच कला, क्रीडा आणि सामाजिक भान विकसित करण्याचे महत्त्व पटवून दिले. माजी विद्यार्थ्यांचा विशेष गौरव. यावर्षी शाळेच्या दोन माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या यशाची कमान गाठली आहे. श्री प्रकाश गोरक्ष आठरे यांची ॲग्रिकल्चर रिसर्च सर्व्हिस या प्रतिष्ठित पदावर निवड झाली आहे, तर श्री किशोर मारुती मोरे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महसूल सहाय्यक मंत्रालय या पदावर निवड झाली आहे. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल शाळेच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समितीचा महत्त्वपूर्ण सहभाग. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सोपान गजाराम गुंजाळ आणि उपाध्यक्ष सौ मोनिका विठ्ठल दारकुंडे यांनी शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या योगदानाबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांनी भविष्यातही शाळेच्या प्रगतीसाठी आवश्यक सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षकांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळेच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी यांनी विशेष मेहनत घेतली. या स्नेहसंमेलनामुळे विद्यार्थ्यांना नवीन प्रेरणा मिळाली असून पुढील वर्षीही हा सोहळा अधिक मोठ्या प्रमाणावर साजरा करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वैजू बाभळगाव आमच्या शाळेमध्ये एकोणीस दोन दोन हजार पंचवीस शिवाजी महाराज जयंती या निमित्ताने आम्ही आमच्या शाळेमध्ये वार्षिक स्नेह संमेलन आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आम्हाला शाळा व्यवस्थापन समिती, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत वैजू बाभुळगाव, शिवप्रेमी मित्र मंडळ यांनी खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. वार्षिक स्नेह संमेलन घेण्याकरता आमचे शिक्षक श्री चौधरी सर, श्रीयुत आडसरे सर यांनी खूप चांगल्या प्रकारची तयारी करून विद्यार्थ्यांचे कार्यक्रम या ठिकाणी बसवलेले आहेत. केंद्र प्रमुख गोरे साहेब, त्याचप्रमाणे शिक्षण विस्तार अधिकारी रामनाथ कराड साहेब, आमचे गट शिक्षण अधिकारी भवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करतो आणि ही शाळा थोड्या दिवसामध्ये खूप चांगल्या गुणगौरवाने गौरविली जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबतो.
करंजी प्रतिनिधी विशाल कराळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.